नमस्कार, जय शिवराय, जय हिंद. काश्मीरच्या पहलगाममध्ये निष्पापांचा बळी घेतलेल्या आतंकवाद्यांना प्रत्युत्तर म्हणून भारतमातेच्या वीरपुत्रांनी पाकिस्तानमध्ये ऑपरेशन सिंदूर या नावाखाली त्यांना धडा शिकवण्याचं काम काल रात्री केलेलं आहे. मुळातच भारतभूमी ही लाखो लोकांच्या बलिदानानं, सांडलेल्या रक्तानं आणि त्यांच्या त्यागावर उभा झालेली भूमी आहे. संघर्षातून उभा झालेला देश, या देशाला जर तुम्ही डिवचाल तर तुम्हाला तुमच्या भाषेत उत्तर देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, अशा पद्धतीचा संदेश काल आमच्या या भारतमातेच्या वीरपुत्रांनी दिलेला आहे. पाकिस्तान आणि त्यांच्याशी जोडलेल्या दहशतवाद्यांना खऱ्या अर्थानं एक संदेश देण्याचं काम केल्यानं केल्यामुळं या सैनिकांचा मी आभार कर मानतो, अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर भविष्यातसुद्धा जर ह्या पाकिस्तान्यांना आणि या देशद्रोह्यांना, त्याचबरोबर त्या आतंकवाद्यांना रोखायचं असेल तर अशा पद्धतीची कारवाई करून या याच्यासाठी काहीतरी कायमस्वरूपी तोडगा काढणं गरजेचं आहे. त्याचबरोबर देशाच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून या ब भारतीय गृह खात्यांना एक ठोस पावलं उचलावीत आणि या देशामध्ये घुसखोरी करून या देशात राहून या देशाला नुकसान करण्याचे जे प्रयत्न करत आहेत त्यांना पहिल्यांदा धडा शिकवून त्यांना आपल्या पाकिस्तानात परत पाठवण्याची व्यवस्था करावी, अशी विनंती मी भारत सरकार या माध्यमातून करतोय.